ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघताय कौल मराठी मनाचा आणि आपण बघतोय की यंदाच्या वेळेला विधानसभेमध्ये महायुतीला छप्पर फाड असं यश मिळालेलं आहे आणि उरलेले निकाल आपण बघणार आहोत. अश्विन,
जोगेश्वरी पूर्व ठाकरे गटाचे, ठाकरे पक्षाचे बाळा नर जिंकलेले आहेत. जोगेश्वरी पूर्वमधनं निकाल आलाय आणि कर्जत जामखेडचा इंटरेस्टिंग एक आकडेवारी आहे यामिनी.
कर्जत रोहित पवार यांनी तीनशे मतांची आघाडी घेतलेली आहे. जनतेचा कौल मान्य असल्याचं अमित ठाकरे म्हणतायत. अमित ठाकरे खरं तर पहिल्याच वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे होते. माहीम हा मतदारसंघ होता. राज ठाकरे यांनी त्यांची ताकद काहीशी पणाला लावलेली होती. तिरंगी अशी लढत झाली होती. मात्र अमित ठाकरे हे विजयापासून दूर राहिले, पराभव त्यांना पत्करावा लागला आणि जनतेने दिलेला हा कौल आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
तर कर्जत जामखेडची लढाई फार इंटरेस्टिंग आहे यामिनी, कारण रोहित पवार आणि राम शिंदे सीसॉ बॅटल सकाळपासून आपण बघतोय.
हो हो
आधी रोहित पवार आघाडीवर होते, मग ते पिछाडीवर गेले होते आणि आता पुन्हा एकदा रोहित पवार आघाडीवर आहेत. त्यामुळे बघावं लागेल आता नेमका निकाल काय लागतो, तेव्हा तिकडे आपलं लक्ष असेल. पण अमित ठाकरेंनी आपला पराभव मान्य केलेला आहे.
हम्म
अमित ठाकरेंची प्रतिक्रिया आलेली आहे. माहीममध्ये तिरंगी लढाई होती. अमित ठाकरे, सदा सरवणकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे सावंत हे मैदानामध्ये होते.
महेश सावंत. तर हे उरलेले काही निकाल आता समोर येत आहेत. जसं रोहित पवार यांनी तीनशे मतांची आता आघाडी घेतलेली आहे. शेवटच्या टप्प्यामधले कल आपण बघतोय आणि थोड्याच वेळात हे सगळे निकाल स्पष्ट होतील. अमित
सध्याच्या घडीला जी आकडेवारी यामिनी समोर आली आहे ती आहे दोनशे बत्तीस महायुती, ज्याच्यामध्ये एकशे पस्तीस एकशे पस्तीस ठिकाणी भाजपचे उमेदवार एकतर आघाडीवर आहेत किंवा जिंकायच्या मार्गावर आहेत.
हम्म हम्म
शिंदेची शिवसेना छप्पन, अजित पवार एक्केचाळीस, काँग्रेस एकवीस, ठाकरेंची शिवसेना सतरा, शरद पवारांचा पक्ष चौदा, महायुती दोनशे बत्तीस, मविआ बावन्न, इतर चार, एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी असं आहे आताचं चित्र.
अगदी. आणि काही मतदारसंघांमध्ये आपल्याला दिसतं की जे कौल आहेत किंवा ज्या पद्धतीची विजयी आघाडी आपल्याला दिसते ती एकीकडे लाखो लाखो मतांनी पुढे, तर दुसरीकडे जशी कर्जत जामखेडची आकडेवारी अवघी तीनशे मतांनी सध्या रोहित पवार हे पुढे दिसत आहेत.
खरंय
कोपरगावमध्ये राष्ट्रवादीचा विजय झालेला दिसतोय. राजुरा मतदारसंघ भाजपच्या देवराव भोंगळे यांचा विजय झालेला आहे. माजलगाव मतदारसंघ राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके हे विजयी झालेले दिसत आहेत. पुन्हा एकदा जोगेश्वरी पूर्वची लढाई सुद्धा आपण बघूयात. विधानसभेच्या महाभारतामधले रथी महारथी हे पराभूत झालेले यंदाच्या निवडणुकीमध्ये दिसले. काही धक्कादायक निकाल हाती आले. अश्विन,
खरंय. आणि ज्याच्यामध्ये काँग्रेससाठी म्हणायचं तर पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि यशोमती ठाकूर काँग्रेसचे तीन दिग्गज नेते. बाळासाहेब थोरात संगमनेरमधून, पृथ्वीराज चव्हाण कराड दक्षिणमधून आणि यशोमती ठाकूर या देखील पराभूत झालेल्या आहेत. तर तिकडे शिवसेनेचे सदा सरवणकर जे माहीममधून मैदानात होते, तिरंगी लढाई झाली होती, सदा सरवणकरांना देखील पराभव पत्करावा लागला. आणि आणखी काही धक्कादायक निकाल आले यामिनी.
अगदी अचलपूर बच्चू कडू यांनी खरं तर विश्वास व्यक्त केला होता की मी जिंकून येणार, कोणासोबत जायचं हे सुद्धा त्यांचं ठरत होतं, मात्र त्यांना पराभव पत्करावा